कधी कधी मला असं वाटतं की माझ्या कंट्रोलमध्ये काहीच नाही.
आणि बाकी वेळेला काय गैरसमज असतात?
नाही, बाकीच्या वेळी तर सगळं कंट्रोलमध्ये असतं.
जे विचारायचंय ते सरळ सरळ बोला.
ठीक आहे. तर माझा आजचा प्रश्न असा आहे की जेव्हा मी माझ्या ब्रोकरशी डील करतो, त्याला पीओए देतो, की या गोष्टीवर कसा विश्वास ठेवू की जे माझे स्टॉक्स आहेत ते सेफ आहेत आणि माझ्या कंट्रोलमध्ये आहेत?
ह्यासाठी सोपा उपाय आहे. सेबीने DDPI म्हणजेच demat debit and pledge instruction सादर केले आहेत.
तर याने काय होतं?
जेव्हा तुम्ही तुमच्या ब्रोकरसोबत DDPI sign करता, तेव्हा ब्रोकर तुमच्या डीमॅट अकाउंटमधील फक्त तेच स्टॉक डेबिट करू शकतो ज्यावर तुम्ही ट्रेड केलं आहे. ते पण फक्त पे इनसाठी. सर्व ट्रान्झॅक्शन्स तुम्हीच कंट्रोल करता.
मॅम, थोडं विस्ताराने सांगा ना.
ओके. बघा, जेव्हा तुम्ही DDPI sign करता तेव्हा तुमचा ब्रोकर फक्त लिमिटेड गोष्टींसाठी सेक्युरिटीज डेबिट करू शकतो. ज्या स्टॉक्समध्ये तुम्ही ट्रेड केलंय तेच स्टॉक्स ब्रोकर पे इनसाठी डेबिट करू शकतो. ब्रोकर शेअर्स मार्जिनसाठी प्लेज करू शकतो. म्युच्युअल फंड युनिट रिडम्पशन किंवा बायबॅकसाठी शेअर्स डेबिट करू शकतो, जर तुम्ही त्यात पार्टिसिपेट केलंय. मात्र ब्रोकर स्वतःच्या मर्जीने शेअर्सची खरेदी किंवा विक्री करू शकत नाही. समजलं का? हे नेहमी लक्षात ठेवा, DDPI optional आहे. DDPI तुमच्या ब्रोकरला अधिकार देतो लिमिटेड ट्रान्झॅक्शनसाठी. तुमच्या शेअर्सवर तुमचाच हक्क म्हणजे कंट्रोल आहे.
म्हणजे हे सेफ आहे.
डेफिनेटली. पण आपल्या डीमॅट अकाउंटच्या ट्रान्झॅक्शन्सवर लक्ष ठेवणे तुमच्यासारख्या AI म्हणजे Atmanirbhar Investor ची जबाबदारी आहे.
तोच विचार मी करत होतो की आपल्या शेअर्सला कंट्रोल कसं करायचं. खूप विचार केला पण.
अशा वेळेला तुम्ही मला कॉल करू शकता किंवा इंटरनेटवर सर्च करू शकता. ॲक्च्युली तुम्ही ना ऑनलाईनच सर्च करा अशा वेळी.
म्हणजे?
नाही म्हणजे कदाचित माझ्या फोनची बॅटरी कमी असू शकते.